परमपूज्य श्री गुरुदेव, चराचरात वास करणारी गुरुदेव शक्ती, आजच्या क्षणी महत्त्वाचं सांगायचं झाल्यास मानवता प्रतिष्ठान अंतर्गत सरस्वती मंदिर दासटेकडीमध्ये तिसरा विद्यारंभ संस्काराचं आयोजन येत्या रविवारी करण्यात आलेलं आहे. या अंतर्गत गेल्या दोन विद्यारंभ संस्कारामध्ये जे जे विद्यार्थी आपल्या आईवडिलांसोबत सहभागी झाले होते, त्यातील बरेचसे विद्यार्थी काही कारणास्तव येऊ नाही शकले. त्यांच्या आग्रहास्तव आणि काही नवीन मंडळींच्या माध्यमातून या तिसऱ्या विद्यारंभ संस्काराचं आयोजन येत्या रविवारी चोवीस तारखेला सरस्वती मंदिरामध्ये घेण्यात येत आहे. या कार्यक्रमाकरिता विशेषतः श्री संत सचिनदेव महाराज यांची उपस्थिती राहणार आहे. त्यासोबतच या संस्काराचं पौरोहित्य करण्याकरता आदरणीय श्री हरिभक्त परायण श्रीकांत महाराज भुसकुडे, चांदूर बाजार हे सुद्धा उपस्थित राहणार आहे. त्याचबरोबर श्री गुरुदेव सेवा मंडळ गुरुदेव नगर येथील सरचिटणीस आदरणीय भोते गुरुजी, त्याचबरोबर रामकृष्ण मंदिराचे सन्माननीय अध्यक्ष हरिभक्त परायण साबळे महाराज आणि श्री संत अच्युत महाराज सत्संग मंडळाचे सर्व पदाधिकारी या कार्यक्रमाकरता उपस्थित राहणार आहे. त्यासोबतच या मानवता प्रतिष्ठान येथील सर्व संचालक मंडळी आणि उत्सव समितीचे सन्माननीय सचिव आदरणीय डॉक्टर उमप साहेब, त्याचबरोबर अध्यक्ष हरिभक्त परायण सेलोटकर महाराज, आमचे प्रतिष्ठानचे सचिव आदरणीय डॉक्टर ठोसर साहेब आणि इतर सर्व संचालक मंडळी या कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहे. आणि आपल्या परिसरातील जी नवीन पिढी जी जन्माला आलेली आहे, जे तीन वर्षानंतर त्यांना हा संस्कार, सोळा संस्कारातील हा संस्कार त्यांना दिला गेला पाहिजे. या अंतर्गत हा उपक्रम आपल्या प्रतिष्ठानमध्ये गेल्या दोन महिन्यापासून संपन्न होत आहे. याकरिता मी पुन्हा सर्वांना अच्युत महाराजांचे सर्व गुरुप्रेमी मंडळी आणि सत्संगातील सर्व मंडळी यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या पाल्यांना या संस्कार शिबिरामध्ये एक दिवसासाठी घेऊन घेऊन यायचं आहे. तरी पुनश्च आपणा सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि आपण यावे अशी इच्छा व्यक्त करतो. जय गुरुदेव.